अशा सगळ्या माजुरड्या लोकांच्या छाताडावर पाय ठेवून बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा हातात घेणं सोपं काम नाहीये. भल्या भल्या लोकांनी ढुंगणात शेपूट घातलेला आहे. सत्य आहे की असत्य आहे? सगळे आपल्या समाजातले स्वतःला जे वाघ म्हणतात असे सगळे वाघ शिवसेनेच्या सर्कसमध्ये गेलेले आहेत. राजकारणामध्ये आम्हाला याची कल्पना आहे, सत्तेसमोर आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री एवढ्या ताकदीच्या लोकांसमोर त्यांना विरोध करणं हे कुठल्याही बावळट माणसाचं काम नाही. नेबळट आणि शेंबड्या लोकांना आंबेडकरवाद कधी चालवता येत नाही. आंबेडकरवाद चालवायचा असेल तर राजू डावरे सारख्या निधड्या छातीच्या कार्यकर्त्यांची गरज आहे आणि मला याची कल्पना आहे. म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखेही कार्यकर्ते आम्ही आमदार, खासदार, मंत्र्यांना आमच्या बुटाच्या ठोकरीनं उडवतो. त्याची कारणं ही आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये आहेत. आम्हाला त्याचा कुठलाही फरक पडत नाही. मी आपल्या सगळ्यांना, पाऊस पडत असल्यामुळे मी राजूच्या संदर्भामध्ये आदरणीय आंबोरे साहेब असतील, बैला साहेब असतील, आपण सगळे, मला माहिती आहे की इथं एक मत सुद्धा एकनाथ शिंदेच्या तावडीतून बाहेर काढणं म्हणजे वाघाच्या जबड्यातून मटण बाहेर काढल्यासारखं. खरं की खोटं आहे? एक मत अशाही परिस्थितीमध्ये आज या अंबिका नगर मधल्या हजारो लोकांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान दिलेलं आहे. त्या सगळ्या मतदारांचं पहिल्यांदा अभिनंदन झालं पाहिजे. एका बाजूला पैशाचा महापूर, दारू मटनचा महापूर, एका मताची किंमत 1000 रुपयापासून 5-5 हजारापर्यंत, जनावरासारखं मताची खरेदी विक्री चालू असताना या अंबिका नगरमध्ये हजारो स्वाभिमानी मतदार उभे आहेत आणि या हजारो स्वाभिमानी मतदारांना मी बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना नतमस्तक होतो, सलाम करतो. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना दुसरी एक महत्वाची विनंती करतो. आपल्यातल्या अनेक लोकांना बाळासाहेब आंबेडकरांच्या ताकदीचा अंदाजा नाही.
एकनाथ शिंदे जरी मुख्यमंत्री असले तरी ते राजगृहाच्या बाहेर हात जोडून उभं राहतात. ही ताकद आहे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर एकनाथ शिंदेच्या दरवाजात उभे नसतात. हे ठाण्यातल्या गल्लीबोळातल्या आपल्या पण चमच्यांना सांगा. हे छोटे मोठे आहे ना, गल्लीमध्ये दोन कुत्र्यांचे भांडणं झाल्यास कधी बघितलं का? दोन कुत्र्यांचे भांडणं झाल्यास एक कुत्र भुकत, पण ढुंगणात शेपूट घालून भुकत. भुकत की नाही? आपल्याला कोडं पडतं की साला हे भुकत खरं, पण शेपूट ढुंगणात कसं काय? ते पुढच्या कुत्र्याला सांगत असतं की मला भांडायचं नाही, मी टाइमपास म्हणून भुकतोय. आणि ढुंगणात शेपूट घातलेल्या कुत्र्यावर पुढचं कुत्रं कधीही हल्ला करत. पहिले ढुंगणात शेपूट घातलेले कुत्रे कोण आहेत ते ओळखायला शिका. आमचे लोक म्हणतात हातियानं भाषण केलं, त्यानं मोर्चा काढला, हा फार चांगलं भाषण करतो. अरे भाषण चांगलं करतो, पण बटन दाबायची वेळ आली की पुन्हा पुढे गोंडा घुमतो. आमच्या अनेक लोकांना वाटतं भाषण करणाऱ्या, भाषण तर मोहन भागवत तो जनावराचा डॉक्टर आहे, व्हेटरनरी. कोणता डॉक्टर आहे? डॉक्टर जनावराचा आहे, पण भाषण बाबासाहेब आंबेडकरांवर करतो. ज्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायची इच्छा नाही ते लोक सुद्धा पत्थर रख लो छाती पर, आमदार बनना जरूरी है तो जय भीम बोलना मजबूरी है. आपली अनेक माणसं यांना भाषणात जय भीम केला, त्यांना निळी टिळच लावली, हा चैत्यभूमीला पायाच पडला. आणि अशा भामट्यांना धंदा काय? तुम्ही जर बाबासाहेब आंबेडकरांना मानत असते तर अंबिका नगर मधल्या हजारो लोकांना असं कचरा कुंडीत राहण्याची वेळ आली असती का? अंबिका नगर मधल्या लोकांना सन्मानजनक स्वतःच्या हक्काची सन्मानाची घरं जी ठाणे शहरातल्या झोपड्यांमध्ये जी लाखो माणसं आजही जनावरासारखी जगतात, इथल्या भाजपच्या आणि एकनाथ शिंदेच्या लोकांना जर थोडी जरी शरम आणि लाज असती, अरे लोकांना पहिले चांगले सन्मानाचे घरं द्या आणि मग विकासाच्या गप्पा मारा. तुमच्या सगळ्यांचे नका फाडण्यासाठी प्रकाश आंबेडकर मैदानामध्ये आहे. आमचं काम आहे तुम्हाला समजून सांगणं. तुम्हाला सगळ्या इथं बसलेल्या बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत.
ए लाडक्या बहीण, 1500 रुपयाची बहीण, हे आमची परिस्थिती, 1500 रुपये. बरं, तुम्हाला जर मतदानाचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला नसता तर एकनाथ शिंदे तुमच्या दरवाजात आला असता? शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा, बीजेपीचा नेता तुमच्या वस्त्यांमध्ये येतो आणि ज्या समाजाचे तोंड बघायची त्यांना लाज वाटत होती त्यांच्या पाया पडतो. अरे, मताची ताकद दिली बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांनी मताचा अधिकार दिला म्हणून काँग्रेसचे, भाजपचे, सेनेचे नेते वेगवेगळ्या योजना बनवून तुमच्या दरवाजात उभे राहतात आणि आम्ही यांना 1500 दिले, यांना रोड बनवला, यांना नाली बनवली म्हणून आम्ही त्यांना मत देतो. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वजण आपल्याकडे असलेल्या एकमेव ताकदीला समजून घ्या. या देशातल्या नेत्यांना फरक पडत नाही. तुम्ही आंबेडकर जयंती साजरी करा, गणेश महोत्सव साजरा करा, नवरात्र मंडळ साजरं करा, तुम्ही डीजे लावा, डॉल्ब्या लावा, नाचा, रडा, पडा, मरा, यांना भीती फक्त एकाच गोष्टीची आहे, ते म्हणजे बटन. कशाला घाबरतात? बटन. काय आपला एक दाढीवाला नेता, ते म्हणतात खा कशाचंही मटन, दाबा कोणतंही बटन, आपलंच. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, ते बटन काही साधारण ताकद नाही. ज्या इथल्या बौद्ध असतील, मातंग, चर्मकार, वडार, गिसडी, पारधी, कैकाडी या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना माझी विनंती आहे की हे सगळे रथी महारथी, राजे महाराजे, हे मुख्यमंत्री, आमदार, खासदार जर नाक घासून तुमच्या पाया पडत असतील, ही ताकद आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या मतदानाची. त्या मताच्या ताकदीला बाळासाहेब आंबेडकरांनी समजून घेतलं म्हणून वंचित बहुजन आघाडी निवडणुका लढते, वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरते. या प्रस्थापितांना बाळासाहेब आंबेडकर आव्हान करतात. एकटे बाळासाहेब आंबेडकर एका बाजूला, या देशाचे सगळे नेते, अभिनेते, हिरो, हिरोईन, उद्योगपती, गुंड, मवाली सगळे एका बाजूला आहेत आणि या सगळ्यांचा कर्दनकाळ प्रकाश आंबेडकर एका बाजूला आहे. एकटे बाळासाहेब त्यांच्या विरोधात लढत आहेत. आमच्याकडे टीव्ही चॅनल नाही, आमच्याकडे वर्तमानपत्र नाही, त्यामुळे आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येत नाही. आम्ही टीव्हीत दिसत नाही, आम्ही तुम्हाला पेपरमध्ये दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला वाटतं की बाळासाहेब आंबेडकर काही करतात की नाही. आणि सगळी व्यवस्था फक्त बाळासाहेबाला घाबरते, बाकीचे आपले सगळे नेते त्यांच्या खिशामध्ये आहेत.
बाकीचे सगळे कवाडे आठवले, दरवाजे, खिडक्या सगळं गेलं आपलं तिकडच. कोणी मैदानात नाही. मैदानात एकमेव बाळासाहेब आंबेडकर आहेत. मी शेवटचा महत्वाचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. आता काल ज्यांनी कुणी पाहिला असेल, मी आदरणीय बाळासाहेबांसोबत औरंगाबादच्या हायकोर्टमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो पोलिसांनी पोलीस कोठडीमध्ये त्या मुलाला 2 दिवस बेदम मारून आपल्या एका तरुण मुलाला पोलीस कोठडीमध्ये मारलं, त्याच्या पूर्ण शरीराची चाळणी केली, खून केला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणतो हा पोरगा दम्याच्या आजारानं मेला आणि त्याचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट सांगतो या पोराला पोलिसांना बेदम मारलं म्हणून तो पोरगा मेला. सगळे पोलीस मोकाट. पोलीस भाजपचे आणि शिवसेनेचे हस्तक बनले पोलीस आणि त्या पोलिसांना हाताला पकडून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा गळा घोटण्याचं काम चालू आहे. जे रस्त्यावर उतरतात त्यांच्यावर खोट्या केसेस केल्या जातात, त्या पोरांना मारहाण केली जाते. पण काल खुद्द बाळासाहेब आंबेडकर औरंगाबादच्या हायकोर्टमध्ये वकिलीचा कोट घालून बाळासाहेब आंबेडकर उभे होते. या एक ना एक पोलिसाला जन्मठेप करण्यासाठी प्रकाश आंबेडकर मैदानामध्ये आहेत. काही एक दिवस भाषण केलं, आरडा बोंबा केला, मोर्चा एक दिवसाचा काढला, स्टंटबाजी केल्यानं न्याय मिळत नाही. 6 महिने झालं सोमनाथ सूर्यवंशीला मारणाऱ्या पोलिसांना यांना नोकरीतून काढून यांना जेलमध्ये डांबण्यासाठी प्रकाश आंबेडकर वकील म्हणून मैदानामध्ये आहे आणि दुसरं तुमच्या माझ्यासाठी मैदानात कोणी नाही आहे. आपण सगळेजण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं वय किती आहे? 70 वर्ष आहे. बायपास सर्जरी झाली आहे. बाळासाहेब आंबेडकर घरात जरी बसले तरी पूर्ण येणाऱ्या पिढ्या मरेपर्यंत सन्मानानं जगतील, जगतील की नाही? मुख्यमंत्री त्यांच्या दरवाजात उभा आहे. काय गरज आहे त्यांना? कोणासाठी ते प्रचार करतायत? आमच्यातल्या अनेक लोकांना कळत नाही. आणि या वयामध्ये बाळासाहेब आंबेडकर बायपास सर्जरी झाली असताना या इतक्या व्यवस्थेशी एकटे बाळासाहेब लढतात आणि त्या बाळासाहेबांची ताकद वाढवणाऱ्या राजू डावरेंना आपण सगळेजण जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा. त्यामुळे मी बाळासाहेब आंबेडकरांचं काम करणाऱ्या, त्यांचा हात बळकट करणाऱ्या आणि इथल्या शिवसेनेच्या भाजपाच्या दादागिरीला विरोध करून वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवणाऱ्या एका निधड्या छातीच्या आमच्या युवा कार्यकर्त्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आलेलो आहे. त्यांच्यावर आत्ता मागं कुणीतरी खोटे गुन्हे दाखल केले, त्याची केस मी लढतोय. मी तुम्हा सगळ्या अंबिका नगर मधल्या लोकांना एवढीच विनंती करेल, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवर जर कुणी खोटे गुन्हे दाखल करत असेल, विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल, कोणता पोलीस असेल, नगरसेवक असेल, मंत्री असेल, या सगळ्या लोकांना माझी चेतावणी, कदाचित मी तुमच्या जागेवर नाही, पण जो कोणी आमच्या कार्यकर्त्यांना विनाकारण त्रास देईल त्या प्रत्येक हरामखोराला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तो कोणी असेल, कायद्याच्या पुढे कोण नसतो. आसाराम बापू होता काय, आणि छगन भुजबळ होता काय, संजय दत्त असला काय, आणि कोण धनंजय मुंडे असला काय, हजारो करोड रुपयाच्या प्रॉपर्टी असल्या, कोणी हेलिकॉप्टर मध्ये जरी फिरत असला तरी बाबासाहेबांच्या कायद्याच्या संविधानाच्या पुढं कुणाला सुद्धा इथं जाता येत नाही. म्हणून मी एवढंच सांगेन, माझ्यासारखे हजारो वकील वंचित बहुजन आघाडीकडे आहेत. मी महाराष्ट्राच्या वकील आघाडीचं समन्वयक आहे. माझ्यासारखे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हजारो वकील आहेत आणि आम्ही सगळे मोफत इथल्या पोलिसांचा माज जिरवण्यासाठी मैदानामध्ये आहे. त्यामुळे कसली भीती न बाळगता आपण सर्वजण पूर्ण ताकदीनं वंचित बहुजन आघाडीच्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आमचे शहराध्यक्ष आंबोरे साहेब, बैले साहेब हे या ठिकाणी काम करतात. आपण सर्वजण त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याचं मला हात वर करून वचन द्या. पटतं का सगळ्यांना? माझा काही आवाज, मला काही गळा नाही, मला नरड आहे, त्यामुळे माझा आवाज काही गोड येणार नाही. माहित नाही मला कशानं फाटला, माझा आवाज शक्यतो फाटत नाही. पण आज आपल्या सगळ्यांना मी सांगेन की कुठल्याही दादागिरीला, सत्ता संपत्तीला घाबरू नका. या सगळ्यांना भेटणारा आपला नेता बाळासाहेब आंबेडकर हयात आहेत, यांचा कर्दन काळ म्हणून ते आपल्या पाठीशी उभे राहतात. एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं राजू डावरे यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर आणि आमच्या रेखाताई ठाकूर या सगळ्या नेत्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
आघाडीचा.